मित्रांनो, आचारसंहिता जाहीर करण्या अगोदर मित्रांनो मंत्रिमंडळाची एक महत्त्वपूर्ण बैठक झालेली आहे आणि त्या बैठकीत मित्रांनो धडाडीचे असे 17 निर्णय घेण्यात आलेले आहेत. मित्रांनो, ते 17 निर्णय कोणकोणते आहेत आपण या व्हिडिओमध्ये पाहत आहोत. तर पहिला निर्णय तुम्ही पाहू शकताय, राज्य शिखर संस्थेच्या कळंबोलीतील इमारतीसाठी शुल्क माफी करण्याचा हा निर्णय घेण्यात आलेला आहे. मित्रांनो, दुसरा निर्णय तुम्ही इथे पाहू शकताय, तात्पुरत्या स्वरूपातील 64 वैद्यकीय अधिकाऱ्यांना नियमित करण्याचा निर्णय इथे घेण्यात आलेला आहे. त्यानंतरचा तिसरा निर्णय तुम्ही पाहू शकताय, मालमत्ता विद्रुपीकरणासाठी आता 1 वर्षाचा कारावास दंड सुद्धा वाढवला जाणार आहे मित्रांनो. त्यानंतर 4 नंबरचा निर्णय मित्रांनो तुम्ही इथे पाहू शकता, 138 जलदगती न्यायालयांसाठी वाढीव खर्चाला मान्यता या निर्णयाद्वारे देण्यात आलेली आहे. 5 नंबरचा निर्णय तुम्ही पाहू शकता, संस्कृत, तेलुगू, बंगाली, गोर बंजारा साहित्य अकादमी स्थापणार आहेत मित्रांनो. सहावा निर्णय तुम्ही इथे पाहू शकता, शासकीय निमशासकीय जागांवर आता मोफत चित्रीकरण करण्याचा निर्णय इथे घेण्यात आलेला आहे. आता थोडंसं वरती येऊयात. वरती आल्याच्या नंतर मित्रांनो तुम्ही इथे पाहू शकताय, विणकर समाजासाठी आर्थिक विकास महामंडळ 50 कोटी भाग भांडवल देण्याचा निर्णय इथे घेण्यात आलेला आहे. त्यानंतर पुण्यश्लोक अहिल्यादेवी महाराष्ट्र शेळी व मेंढी विकास महामंडळाच्या भाग भांडवलात भरीव वाढ ही करण्यात आलेली आहे मित्रांनो या निर्णयाद्वारे. त्यानंतरचा निर्णय तुम्ही पाहू शकता, हाताने मैला उचलण्याच्या प्रथेचे उच्चाटन करणारा रोबोटिक स्वच्छता यंत्रे असलेली मॅनहोलकडून मशीन होलकडे योजना ही राबविण्यात येणार आहे. त्यानंतर पाहू शकताय, संगणक गुन्हे तातडीने निकाली निघणार सेमी ऑटोमेटेड प्रोसेसिंग प्रकल्प राबविण्यात येणार आहे. त्यानंतरचा निर्णय पाहू शकताय, राज्य पोलीस दलात आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करणार आहेत मित्रांनो या निर्णयाद्वारे. अजून थोडंसं वरती येऊयात मित्रांनो, वरती येऊन पाहूयात आपण. वरती आल्याच्या नंतर मित्रांनो तुम्ही पाहू शकताय, ऑटो रिक्षा टॅक्सी चालकांसाठी कल्याणकारी मंडळ 50 कोटी अनुदान इथे देण्यात आलेलं आहे या निर्णयाच्या माध्यमातून मित्रांनो. त्यानंतरचा निर्णय तुम्ही पाहू शकताय, भुलेश्वरची जागा जैन इंटरनॅशनल ऑर्गनायझेशनला जिमखान्यासाठी वाटप करण्यात इथे येणार आहे या निर्णयाच्या माध्यमातून. त्यानंतरचा निर्णय तुम्ही पाहू शकताय, संगणकीय न्याय सहाय्यक विज्ञान उत्कृष्टता केंद्र उभारणार असल्याचा निर्णय आहे, गुन्ह्याची वेगाने उकल करणार आहे मित्रांनो या निर्णयाद्वारे. त्यानंतरचा निर्णय तुम्ही पाहू शकता, वृद्ध साहित्यिक व कलाकारांना 5000 रुपये मानधन देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे मित्रांनो. त्यानंतरचा निर्णय तुम्ही पाहू शकता, राजपत्रित अधिकारी महासंघाच्या कल्याण केंद्रासाठी 20 कोटी अतिरिक्त निधी मंजूर करण्याचा निर्णय इथे घेण्यात आलेला आहे. त्यानंतरचा निर्णय तुम्ही पाहू शकता, श्रीगोंदा तालुक्यातील शेती महामंडळाची जमीन MIDCला हस्तांतरित करण्याचा निर्णय सुद्धा इथे घेण्यात आलेला आहे. तर मित्रांनो 17 असे निर्णय घेण्यात आलेले आहेत जे आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेले आहेत मित्रांनो. मित्रांनो, अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केले जातात, त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.